नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनामाच्या पहिल्या श्लोकामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही नावं आलेत त्या नावांच्या अर्थाचा संक्षेपाने विचार केला. ह्या व्हिडिओमध्ये आपण विष्णू सहस्रनामाचा जो दुसरा श्लोक आहे त्यामध्ये आलेल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या नावाच्या अर्थाचा विचार करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा एक नम्र विनंती, आपल्याला जर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णू सहस्रनामाचा दुसरा श्लोक याप्रमाणे आहे. पूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च. यामध्ये आलेली नावं याप्रमाणे आहेत. पूतात्मा, परमात्मा, मुक्तानां परमा गतिः, अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञः आणि अक्षरः. या सर्व नावांच्या अर्थाचा आपण क्रमाक्रमाने थोडक्यात विचार करूया. यापैकी पहिलं नाव आहे पूतात्मा. पूत म्हणजे काय तर पवित्र, संस्कृत शब्द आहे आणि पवित्र असा आत्मा म्हणजे पूतात्मा. आता वास्तविक पाहता आत्मा हा परमेश्वराचाच अंश आहे, त्यामुळे प्रत्येक आत्मा हा नैसर्गिकरित्या पवित्रच असतो. इथे पूतात्मा या नावातून असं सुचवायचं आहे की पूत म्हणजे पवित्र आणि पवित्रता या ज्या संकल्पना ज्या परमात्म्याने या विश्वामध्ये निर्माण केल्या त्याला पूतात्मा असं नाव दिलेलं आहे. एक सुभाषित आहे, आपल्यापैकी काहींना ते माहीत असेल. दृष्टिपूतम न्यसेत पादम वस्त्रपूतम पिबेत जलम सत्यपूताम वदेत वाणीम मनःपूतम समाचरेत. म्हणजे डोळ्यांनी पाहून पुढे पाय ठेवावा, दृष्टिपूतम न्यसेत पादम, वस्त्रपूतम पिबेत जलम, कापडातून गाळून घेतलेलं म्हणजे स्वच्छ आणि निर्जंतुक असं पाणी प्यावं. का ते आपण सर्वांना माहीत आहे. असं जर शुद्ध केलं नाही, स्वच्छ केलं नाही पाणी तर ते विविध रोगांना कारणीभूत ठरतं. दृष्टिपूतम न्यसेत पादम वस्त्रपूतम पिबेत जलम सत्यपूताम वदेत वाणी, म्हणजे सत्यावरती अधिष्ठित, सत्याने पवित्र झालेली वाणी, सत्याने पवित्र झालेलं वचनच बोलावं, त्यातच माणसाचं कल्याण असतं. आणि शेवटी काय म्हटलेलं आहे, मनःपूतम समाचरेत, म्हणजे एखादी गोष्ट करताना आपण बरोबर करतोय की चुकीचं करतोय, योग्य करतोय की अयोग्य करतोय असं स्वतःच्या मनाला विचारावं. असं विचारून जर कृती केली तर निसर्गतः तिच्यामध्ये कुठलीही चूक होत नाही किंवा त्यातून कुठलाही अनर्थ निर्माण होत नाही. तर ह्या सुभाषितानुसार योग्य अयोग्य, पवित्र अपवित्र असा विचार आत्म्यासंदर्भात ज्या परमात्म्याने निर्माण केला त्याला पूतात्मा आणि त्या परमात्म्याचा अंश असलेला आत्मा म्हणजे पूतात्मा असा या पहिल्या नावाचा झाला अर्थ.
आता दुसरं नाव आहे परमात्मा. परमात्मा म्हणजे सर्वोच्च आत्मा, म्हणजे परमेश्वर, ज्यापासून आपण सर्व जीवमात्र आपल्या सर्वांचे आत्मे निर्माण झालेले आहेत. त्या अर्थाने आलं दुसरं नाव परमात्मा. पुढचं नाव काय आहे? पूतात्मा, परमात्मा. तिसरं नाव आहे मुक्तानाम परमागती. मुक्त म्हणजे काय आणि परमागती म्हणजे काय? संत तुकाराम महाराजांनी जे सुप्रसिद्ध बारा अभंग लिहिलेले आहेत त्यामध्ये ते म्हणतात, ते नर पठणी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसारासी, संसार उडाला संदेह मिटला, पूर्ण तोची झाला तुका म्हणे. म्हणजे जो जीव जन्म मरणाच्या चक्रातून भगवंताच्या कृपेने मुक्त होतो त्याला पुन्हा या पृथ्वीवरती जन्म घ्यावा लागत नाही, त्याला सहजच मोक्षाची प्राप्ती होते. आणि असा जो मुक्त झालेला जीव आहे, असा जो मुक्त झालेला आत्मा आहे, जो परमात्म्याशी सायुज्य पावलेला आहे, परमात्म्याशी तादात्म्य पावलेला आहे, त्या आत्म्याला पृथ्वीवरती पुन्हा नवीन जन्म घ्यावा लागत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनींच्या चक्रातून त्याची मुक्तता होते. आणि असा मुक्त झालेला जो आत्मा असतो त्या आत्म्याला जी पुढे गती मिळते, अर्थात तो आत्मा परमात्म्याच्या ठिकाणी स्थिर होतो, त्याला म्हटलेलं आहे मुक्तानाम परमागती, मुक्तांना मिळणारी श्रेष्ठ अशी गती. गती या शब्दाचा दुसरा अर्थ आधार असा आहे. परमेश्वर हा सर्व चराचरांमध्ये, सर्व जीवमात्रांमध्ये असलेल्या आत्म्याचा आणि सर्व सजीव आणि निर्जीव अशा ज्या काही वस्तुमात्र आहेत त्या सर्वांचा भक्कम असा आधार आहे, असा देखील मुक्तानाम परमागती या नावाचा अर्थ आहे. आता पुढील नाव काय आहे? पूतात्मा परमात्माच मुक्तानाम परमागती अव्ययः. अव्ययः या शब्दामध्ये दोन छोटे छोटे शब्द आहेत, अ आणि व्ययः. व्यय म्हणजे खर्च होणे, कमी होणे, क्षय होणे अशा अर्थी असलेला संस्कृत शब्द. अव्ययः म्हणजे ज्याचा कधीही खर्च होत नाही, जो कधीही कमी होत नाही, जो कधीही लय पावत नाही. परमात्मा हा अनादी आहे, त्याचप्रमाणे तो अनंत देखील आहे, त्याचा कधीही अंत होत नाही. अशा अर्थी आलेला हा अव्यय शब्द किंवा अव्यय असं नाव. त्यानंतर पुढचं नाव येतं पुरुषः. आता इथे जो पुरुष हा शब्द आलेला आहे तो लिंग किंवा सेक्स या अर्थी आलेला नाही, स्त्री पुरुष किंवा तृतीयपंथी अशा अर्थी हा शब्द आलेला नाही. पुरुष या शब्दाची व्याख्या महाभारतामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेली आहे आणि ती व्याख्या याप्रमाणे आहे. नवद्वारं पुरं पुण्यम एतैः भावैः समन्वितं व्याप्य शेते महात्मा च तस्मात् पुरुष उच्यते. म्हणजे काय, तर नऊ द्वार किंवा नऊ मार्ग असलेलं हे जे मानवी शरीर आहे किंवा कुठल्याही जीवमात्राचं नऊ द्वारांचं जे शरीर आहे त्या शरीराला निर्माण करणारा आणि त्या शरीराला निर्माण केल्यानंतर त्यामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रविष्ट होणारा असा जो आहे त्याला पुरुष असं म्हटलेलं आहे. आणि यामुळे पुरुष हा जो इथे शब्द वापरलाय तो लिंग या अर्थीचा विचार केला तर पुरुष, स्त्रिया आणि तृतीयपंथी या तिघांनाही सारख्याच पद्धतीने लागू होतो.
या अर्थी पुरुषः असा शब्द इथे वापरलेला आपल्याला दिसतो. पुढचं नाव कुठलं आहे? अव्ययः पुरुषः साक्षी. साक्षी या शब्दाचा अर्थ आहे जो इंग्लिशमध्ये म्हटलं तर विटनेस आहे. आपण आपल्या हातून ज्या काही कृती दिवसभरामध्ये करत असतो त्याला आपला जो आत्मा आहे तो साक्षी असतो आणि हा जो आत्मा आहे तो परमेश्वराचाच अंश आहे. तो नेहमीच आपल्याला योग्य अयोग्य, सत्य असत्य याची जाणीव करून देत असतो. आपल्या हातून जी काही योग्य अयोग्य कर्म केली जातात, आपल्या तोंडून जी काही सत्य किंवा असत्य वचनं निघतात, आपल्याकडून जे अर्थ आणि अनर्थ कळत किंवा नकळतपणे केले जातात, त्या सर्वांची जाणीव आपल्याला जो करून देतो त्याला साक्षी असं इथे म्हटलेलं आहे. पुढचं नाव आहे अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञः. क्षेत्रज्ञ या शब्दामध्ये पुन्हा आपल्याला दोन शब्द दिसतात. एक आहे क्षेत्रम आणि दुसरं ज्ञ. ज्ञ म्हणजे जो जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असं म्हटलेलं आहे. जो क्षेत्र म्हणजे काय ते जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटलेलं आहे. आता क्षेत्र म्हणजे काय आणि जाणणारा म्हणजे काय? पुन्हा क्षेत्रज्ञ या शब्दाची व्याख्या महाभारतामध्येच आपल्याला स्पष्टपणे लिहिलेली दिसते. क्षेत्राणि हि शरीराणि बीजं चापि शुभाशुभं तानि वेत्ति स योगात्मा ततः क्षेत्रज्ञ उच्यते. म्हणजे आपलं हे जे शरीर आहे, आपलं हे जे मानवी शरीर आहे ते क्षेत्र आहे असं आपल्याला भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं दिसतं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, इदं शरीरम कौंतेय क्षेत्रम इति अभिधीयते. क्षेत्र या शब्दाचा एक अर्थ आहे शेत जमीन आणि क्षेत्र या शब्दाचा दुसरा अर्थ आहे तीर्थक्षेत्र. जे पवित्र क्षेत्र आहे त्याला तीर्थक्षेत्र म्हणतात, त्याला क्षेत्र म्हणतात. या दोन्ही अर्थी मानवी शरीराला उद्देशून क्षेत्रम हा शब्द भगवद्गीतेमध्ये आणि महाभारतामध्ये वापरलेला आपल्याला दिसतो. आपल्या हातून आपण जर चांगलं कर्म केलं तर त्यातून चांगलंच उगवतं. आपण जर वाईट कर्म केलं तर वाईट कर्म स्वरूपामध्येच ते आपल्याकडे परत येतं. पेराल ते उगवेल अशी आपल्याकडे म्हणच आहे. आपण जर एखाद्याचं चांगलं करू तर आपल्याकरता देखील कोणतरी चांगलं कर्म करेल. त्याचप्रमाणे आपल्या हातून जर एखाद्याला दुखावलं गेलं, एखाद्याबद्दल वाईट कर्म केलं गेलं तर तेच आपल्याकडे वाईट कर्म स्वरूपामध्ये परत येतं. या अर्थी आपल्या शरीराला क्षेत्रम असं म्हटलं जातं. जो आपल्याला सत्य असत्य, योग्य अयोग्य या सर्वांची जाणीव करून देतो त्याला क्षेत्रज्ञ असं म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे आपलं हे जे मानवी शरीर आहे, जे परमेश्वराने निर्माण केलेलं आहे, त्याचं कोडं पूर्णपणे आपल्याला अजूनपर्यंत उमगलेलं नाही. आत्ताचं जे वैद्यकशास्त्र आहे ते देखील अनेक गोष्टींची मानवी शरीराबद्दलच्या उकल करू शकलेलं नाही. परंतु परमेश्वराकडे आपल्या मानवी शरीरापैकी प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे, प्रत्येक कोड्याचं उत्तर आहे आणि प्रत्येक गोष्टीची, अगदी प्रत्येक पेशीची सूक्ष्मातिसूक्ष्म तत्वाची माहिती परमेश्वराकडे आहे. या अर्थी देखील आपल्या शरीराला ज्याला क्षेत्र म्हटलेलं आहे त्याला जो संपूर्णपणे जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटलं जातं. यातून एक दर्शवलं जातं की वैद्यकशास्त्रामध्ये आपण कितीही जरी पुढे गेलो तरी देखील वैद्यकशास्त्र जाणणारे जे आहेत, जे सध्याचे डॉक्टर आहेत, त्यांनी कुठेतरी विनम्र होऊन परमेश्वराला शरण गेलं पाहिजे, तरच त्यांच्या हाताला, त्यांच्या वैद्यक शक्तीला उत्तम यश प्राप्त होईल. असा एक सूक्ष्म संदेश देखील या नावातून आपल्याला दिलेला दिसतो. आणि शेवटचं नाव आहे अक्षरहा. अक्षरहा म्हणजे त्याचा क्षर म्हणजे नाश होत नाही. अर्थात आपण अव्यय शब्दाचा जो अर्थ पाहिला तोच अर्थ अक्षर शब्दाचा होतो. परमेश्वर जसा अनादी आहे तसाच अनंत आहे, तो कधीही क्षय होत नाही, तो कधीही विनाश पावत नाही. या अर्थी अक्षर शब्द इथे आलेला आहे. त्यामुळे त्याला अक्षर एवच असं म्हटलेलं आहे. अर्थात अव्यय आणि अक्षर या दोन्हींचा अर्थ एकच आहे. आपणास व्हिडिओ आवडला, पुन्हा एकदा नम्र विनंती, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन शब्दांच्या अर्थासह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.